नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भाजपाच्या नवीन राष्ट्रीय अध्यक्षाची या ठिकाणी निवड झालेली आहे. तर आपण राष्ट्रीय अध्यक्षाविषयी माहिती पूरक जाणून घेणार आहोत. चला लक्ष द्या. या राष्ट्रीय अध्यक्षाचा जन्म 23 मे 1980ला झालेला आहे. जर जन्म ठिकाण पाहिलं तर रांची आहे, जे झारखंड या राज्यामध्ये बघायला मिळेल. आणि त्यानंतर शिक्षणाचा विचार केला तर स्टँडर्ड मिशेल्स हायस्कूल पाटणा, 10वी त्या ठिकाणी झालेली 1996ला आणि CSKM public हायस्कूलमधून नवी दिल्ली या ठिकाणी त्याचं 12वी झालं आहे 1998मध्ये. राजकीय कारकीर्द पाहिली मित्रांनो तर 5 वेळा आमदार पद भूषवलेलं आहे. बिहार विधानसभेमधून सुरुवातीला पाटणा आणि नंतर बंकीपूरमधून आमदार झालेला हा माणूस आहे. त्यानंतर BJP युवा मोर्चा जो आहे या मोर्चाचा राज्य अध्यक्ष आणि त्यानंतर राष्ट्रीय जनरल सेक्रेटरी म्हणून देखील काम केलेलं आहे आणि बिहार सरकारामध्ये विविध मंत्रिपद भूषवलेले आहेत. त्यापैकी मित्रांनो सांगायचं झालं तर रोड बांधकाम मंत्री आणि नगर विकास व गृहनिर्माण मंत्री आणि कायदा व न्यायमंत्री आणि राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष म्हणून यापूर्वी पदभार स्वीकारलेला होता आणि जो डिसेंबर 2025ला संपला. आणि त्यानंतर आत्ता हा माणूस जो आहे हा भाजपाचा नवा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून चेहरा समोर आलेला आहे 20 जानेवारी 2026 पासून. ही माहिती खूप महत्त्वाची आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो.